हे स्वामी राया, ह्या जीवनामध्ये असंख्य अडचणी, असंख्य दुःख आहेत, पण त्या सर्वांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त आणि फक्त तुमच्यामुळे मिळते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बघा, आपण जेव्हा नवीन सेवेकरी असतो त्यावेळेस केंद्रात जातो, तिथे आपल्याला काही माहीत नसतं, पण तिथले जे ज्येष्ठ सेवेकरी असतात त्यांना सर्व माहीत असतं, पण त्यांच्याकडून नकळतपणे अपमान होत असतो. हा माझ्या बाबतीत पण घडलेला आहे आणि प्रत्येकाच्या बाबतीत हे घडत असतं. असे खूप जण असतात. पण बघा, जेव्हा आपल्याला जेव्हा स्वामी होते तेव्हापासून हे चालत आलेलं आहे, तर ते नवीन काही नाही आहे. त्यामुळे जे स्वामी चरित्रात सांगितले आहे, पात्र दिलेले आहेत, त्यातून आपल्याला कुठलं घ्यायचं हे आपल्याला महत्त्वाचं आहे. जोपर्यंत सुंदराबाईचं प्रारब्ध होतं, जोपर्यंत तिचं पुण्यफळ होतं स्वामी सेवेमध्ये राहण्याचं, तोपर्यंत ती राहिली. पण तिच्या कर्मानुसार तिला महाराजांनी लांब केलं. त्यातूनच आपल्याला असं बोध घ्यायचा आहे की जर आपण वाईट हे केलं तर महाराज आपल्याला लांब करणार आहे, पण आपण जर चांगलं वागलो तर महाराज नक्की आपल्याला बाळाप्पासारखे शेवटपर्यंत जवळ ठेवणार आहे. आणि त्याचबरोबर आज मी तुम्हाला महाराजांनीच म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ यांनी याच विषयी सांगितलेली एक गोष्ट आहे, ती ऐकल्यानंतर तुमच्या मनातील सर्व गैरसमज हे दूर होणार आहे आणि तुम्ही का याचा काहीच विचार न करता फक्त महाराजांची सेवा करणार आहात. चला तर मग वेळ न लावता ह्या गोष्टीला सुरुवात करूया. बघा, एके दिवस काय झालं होतं, श्री दत्त महाराजांच्या मठामध्ये आपले टेंबे महाराज म्हणजे दयानंद सरस्वती महाराज हे खूप ज्येष्ठ सेवेकरी होते. महाराज परमनिष्ठ हे सर्वांना माहीतच आहे. एक दिवस काय झालं की महाराजांसाठी आरतीसाठी एक भक्त एक प्रसादाचं ताट घेऊन आला. खूप त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ आणि सर्व काही ठेवलेलं होतं. असं ताट महाराजांच्या आरतीसाठी तो घेऊन आला. पण तिथे काय झालं की दयानंद सरस्वती हे ते ब्राह्मण होते ना, त्यांच्या हातात त्यांनी ते ताट दिलं आणि ते ताट दिल्यानंतर त्या ब्राह्मणाला इतकी भूक लागली होती, त्यांनी ते त्याचं मनच आवरलं नाही ते खाण्याचं, त्यांनी लगेच ते सर्व खाऊन घेतलं. हे बघितल्यानंतर टेंबे महाराज हे त्यांच्यावरती खूप रागवले. महाराजांचं होतं, तू कसं खाल्लं असतंस, त्यांना खूप खूप वाईट वाईट बोलले, खूप वाईट बोलले, रागवले. आणि ते ब्राह्मण तिथून निघून गेला. आणि त्यानंतर लगेच त्यांना कळलं का श्रीपाद श्रीवल्लभ दरबार सोडून कुठेतरी गेले आहे. त्यांना कळलं की मी जे हे कृती केली आहे ती महाराजांना आवडली नाही, त्यामुळे हे दरबार सोडून महाराज निघून गेले आहेत.
त्यांना 2-3 दिवस महाराजांचं दर्शनच झालं नाही, महाराजांनी त्यांना भेटच दिली नाही. तेव्हा त्यांचा आत्मा खूप कळवळला, ते खूप रडू लागले आणि त्यांच्या तोंडातून शब्द निघले, शांत हो श्री गुरुदत्ता मम चिंता शमवी आता, शांत हो श्री गुरुदत्ता मम चिंता शमवी आता. त्यावेळेस गुरुदत्त महाराज म्हणजेच आपले स्वामी महाराज त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांना सांगितलं की महाराज माझं चुकलं म्हणे, असं काय झालं की तुम्ही दरबार सोडून निघून गेला म्हणे, हे मला एक सांग म्हणे, हा दरबार कोणाचा आहे? ते म्हणे तुमचा. मग तू त्याला बोलण्याचं कारण काय होतं म्हणे, इथं जे काही होतं ते सर्व माझ्या इच्छेने होतं म्हणे. तो ब्राह्मण 3 दिवसापासून भुकेला होता, त्याच्यासाठी मी ते अन्नाचं ताट पाठवलं होतं, तू त्याला बोलायला नको होतं. म्हणजे महाराज जिथे काही जे घडणार आहे ते माझ्या इच्छेने घडणार आहे आणि मीच घडवणार आहे. त्यामुळे बघा याच्यातून आपल्याला असं कळतं की तिथे काही दरबारात जे काही होत आहे ते आपले स्वामी महाराज करून घेत असतात, प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार ते त्यांच्या कर्म करून घेत असतात. त्यामुळे आपण त्याचा विचार न करता फक्त आणि फक्त निष्काम भक्तीने महाराजांची सेवा करायची आहे. कुणाकडेही लक्ष न देता, कोणी काही बोलू काही मनाला अजिबात वाईट वाटून न घेता फक्त आणि फक्त आपली स्वामी कार्य आणि आपली स्वामी सेवा एवढंच आपल्या मनामध्ये ध्येय ठेवायचं आहे, तेच करत राहायचे आहे. बघा मी असेच महाराजांविषयी नवीन नवीन व्हिडिओ रोज घेऊन येत असते. तुम्हाला जर हे आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा सुंदर एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.